Yavatmal ओळखल्या जाते नवरात्री उत्सवासाठी आणि प्रसिद्ध आहे या माता राणीचं मंदिर. यवतमाळ दौऱ्याच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण जाणार आहे श्री हिंदुस्तानी दुर्गादेवी मंदिर. या मंदिराला गोल बंगला म्हणून पण ओळखल्या जाते. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला मनमोहक करून देणारी दुर्गा माताची मूर्ती पण बघायला मिळेल आणि यवतमाळातील सर्वाधिक पूजनीय जाणारी हे मंदिर आहे. नवरात्रीमध्ये येथे खूप मोठ्या संख्येने दूरदूरून भाविक भक्त दर्शन करण्यासाठी येतात. उजव्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती पण आहे. त्यांचे दर्शन झाल्यानंतर बाजूला शीतला माता मंदिर आहे. वर्षाचे बाराही महिने पहाटे चार वाजतापासून येथे भाविक भक्त पाणी चढवण्यासाठी येतात. यवतमाळातील बहुतांश लोक या देवीचे दर्शन करूनच आपल्या दिवसाची सुरुवात करतात. मंदिराच्या सभागृहामध्ये दुर्गा माताचे नऊ रूपाचे चित्र पण दर्शवलेले आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये श्री कमलेश्वर शिव मंदिर आहे. या मंदिरामध्ये दहा फूट उंच त्रिशूल स्थापन केले आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये गाय आणि खूप गरीब लोक पण राहतात. आणि तुमच्याशी काही मदत होत असेल तर तुम्ही नक्की करा आणि हा व्हिडिओ तर शेअर करा, यवतमाळातील असेल तर अगोदर.